भिवंडीत धोकादायक इमारतीचे तोडकाम सुरू असताना भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेचा CCTV viral. Bhiwandi शहरात पावसाळा आला की धोकादायक इमारतींचा प्रश्न देखील जटिल होऊन जातो. यापूर्वी असंख्य इमारत दुर्घटना या पावसाळ्याच्या सुमाराच्या घडलेल्या आहेत. पालिका प्रशासन पावसाळ्यापूर्वी धोकादायक इमारतींची यादी प्रकाशित करून त्या निर्मनुष्य करून ठेकेदार नेमून तोडण्यात येत आहेत. असे असताना शहरातील प्रभाग समिती क्रमांक 4 अंतर्गत सोमानगर परिसरात असलेली नारपोली क्रमांक 1 भूभागमधील मालमत्ता क्रमांक 36 ही धोकादायक इमारत स्वतः इमारत मालकाने बकरी ईदची सुट्टी असल्याने शनिवारपासून सलग इमारत तोडण्यास सुरुवात केली होती. 19 जून रोजी सदर इमारतीचा भाग कोसळून दुर्घटना झाली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज सायंकाळी या इमारत कोसळतानाचा CCTV viral झालाय. त्यामध्ये या दुर्घटनेची भयानकता समोर आली आहे. त्यावेळी रस्त्याने जाणारे नागरिक या दुर्घटनेतून थोडक्यात बचावले असल्याचं CCTVतून स्पष्ट दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.